Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. करंजे गटात भाजपच्या उमेदवारांनी जोरदार ताकद लावून अक्षरशः रान तापवलंय. करंजे गटातील गावागावात जोरदार प्रचार यंत्रणा लावून भाजपच्या उमेदवारांनी हे रान तापवलंय. भाजपच्या उमेदवार प्रिया सुनील पाटील यांच्यासह तानाजी पाटील आणि शिवाजी माने यांनी जोरदार मुसंडी मारली आहे. बानुरगड आणि घोटी परिसरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत भाजपने घाटमाथा पॅक केलाय.
कॉल करायला मुलाला जायचं रात्री, आमची मुलं आहे दुसऱ्या देशात आहे, परंतु त्याला रात्री कॉल करायला मला कुठं तरी माळावर जाऊन रात्री बसायला लागतं. तेवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, मग तुम्हाला तुमचे शंभर टक्के तुम्ही जाय जागेवर, काळजी करू नका.
दादाच्या विषयी जर बोलायचं म्हणलं, एक व्यक्तिमत्व आमच्या घाटमाथ्यावर जर त्यांचं दानत करायची त्यांच्याकडं फार मोठी ताकद आहे. गोरगरिबांपर्यंत पोहोचायची त्यांची फार मोठी ताकद आहे. <clears throat> गेल्या पाच वर्षाची घरपट्टी, पाणीपट्टी ही शासनाला भरून वैयक्तिक सर्व गावाची गावाला इतकं सहकार्य करतात ती काय सांगण्यापलीकडे आहे. आणि अशा माणसाला जर आपण विसरायचं म्हणलं तर आमच्यानं शक्य होणार नाही.
करंजे गटात भाजपच्या उमेदवारांनी अक्षरशः रान तापवलं असून करंजे गटातील गावागावात जोरदार प्रचार यंत्रणा लावून भाजपचे उमेदवार ताकदीने सक्रिय झाले आहेत. भाजपच्या उमेदवार प्रिया सुनील पाटील यांच्यासह तानाजी पाटील आणि शिवाजी माने यांनी जोरदार मुसंडी मारली आहे. बानुरगड आणि घोटी परिसरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत भाजपने घाटमाथा पॅक केला आहे. तर दुसरीकडे युवा नेते सुनील पाटील यांनी देखील गाठीभेटीच्या माध्यमातून लोकांना मोही पॅटर्न सांगण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे घाटमाथ्याचा यशस्वी मोही पॅटर्न सध्या घाटमाथ्यावर चांगलाच चर्चेत आला असून भाजपकडून विरोधकांना जोरदार धक्का देण्याची तयारी सुरू असल्याचे दिसून येत आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.